नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, जेव्हा तुम्ही काहीच करत नाही तेव्हा फक्त एकच करा, ते म्हणजे प्रयत्न. आयुष्यातील प्रत्येक दिवस हा एक नवा पाठ आहे. जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात ते मोजा. या जगातील दुःखांपासून मुक्ती हवी तर मार्ग आपण शोधायलाच हवा. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. हातावरील रेषेत दडलेले तुम्ही भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. जीवन बदलण्यासाठी वेळ सगळ्यांनाच मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही, हे जरूर लक्षात असू द्या. आरसा आणि हृदय दोन्ही तसे नाजूक असतात. फरक एवढाच, आरशात सगळे दिसतात आणि हृदयात फक्त आपलेच दिसत असतात. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे, बाकीचे फक्त मजा घेणार किंवा बघणार. तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवायचं. यश मिळवायचं असेल तर स्वतःचं स्वतःवर काही बंधन घाला. मन शांत ठेवायला आणि उत्तराची प्रतीक्षा करायला शिकलात तर बहुतेक सर्व प्रश्नांची उत्तरे तुमचे मनच तुम्हाला देत असते. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणिवा शोधत बसू नका, नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करत बसू नका. जर तुम्ही अपयशांकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला यश कधीच मिळणार नाही. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, तीच आपले यशस्वी ठरत असते. नशीब हातात येत नाही तोपर्यंत नशिबाने आलेले हात तुम्ही वापरा. तुमच्याकडून चुका होत नसतील तर तुम्ही फक्त सोप्या गोष्टींवर काम करत आहात, ही सर्वात मोठी चूक आहे. ज्यांच्या आयुष्यात खूप गर्दी असते त्यांना तिथून बाहेर पडणे केव्हाही चांगलेच असते. कोणी कौतुक करो वा टीका, लाभ तुमचाच. कौतुक प्रेरणा देते तर टीका सुधारण्याची संधी देत असते. कायदा पाळा गतीचा, काळ मागे लागला, थांबला तो संपला, धावत्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे, ब्रह्मांड तुम्ही का पडे. एखादे संकट आले की समजायचे त्या संकटाबरोबर संधी पण आली, कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटा प्रवास करत नाही. संकट हे संधीचा राखणदार असते. फक्त संकटावर मात करा, मग संधी तुमचीच आहे. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उंच उडावं, पण ज्या घरट्याने ऊब दिली ते घरटं कधीही विसरू नये. जगात करोडो लोक आहेत, पण तरीही तुम्ही जन्माला आलात कारण देव तुमच्याकडून काही अपेक्षा करत नाही जी करोडो लोकांकडून पूर्ण करण्याची शक्यता नाही. स्वतःची किंमत करा, तुम्ही फक्त मौल्यवान आहात.
चांगले विचार आणि चांगलं ध्येय माणसाजवळ असेल तर त्या व्यक्तीला स्वतःचं नाम कमवायला वेळ नाही लागणार. खूप चांगले असणे हा गुन्हा आहे, कळतच नाही लोक कौतुक करतात की वापरत असतात. तीन गोष्टी एकाच जागी उगवतात, फूल, काटे आणि सुगंध. तीन गोष्टी प्रत्येक माणसाला मिळतात, आनंद, दुःख आणि मृत्यू. हातावरील रेषेत दडलेले तुम्ही भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. काळ आणि वेळ कोणासाठीही थांबवत नाही आणि कोणाला थांबवता देखील येत नाही. आपल्या प्रयत्नांवरच विश्वास ठेवा, कारण मेहनतच यशाचं बीज असतं. कर्म एक असे रेस्टॉरंट आहे जिथे ऑर्डर द्यायची गरज नाही, जिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. कोणतीही व्यक्ती आपल्या कर्माने महान बनते, जन्माने नाही. मोठं व्हायला ओळख नाही, माणसांची मनं जिंकावी लागतात. जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजेच माणुसकी. जीवनातील प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे, तो तुमच्यासाठी योग्य आहे का ते तपासा आणि त्यात काहीतरी खास करा. लक्षात असू द्या, सर्व उत्तरं पण भेटतील आणि हिशोब पण, फक्त माझी वेळ येऊ द्या. जीवनामध्ये स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारू शकतो त्याला कधीच पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. योग्य वेळी स्पष्ट शब्दात नाही म्हणायला शिकले तर मनाची शांती कोणीही भंग करू शकत नाही. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कोणी चुकलं तर त्याला माफ करा. चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, पण त्यातून यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःलाच चालावे लागत असते. नकारात्मक विचारामुळे तुमचे प्रश्न कधीच सुटणार नाहीत, परंतु तुमचे नुकसान मात्र निश्चित आहे. सकारात्मक विचारामुळे तुमचे प्रश्न कदाचित सुटतील किंवा नाही, परंतु कमीत कमी तुम्हाला प्रश्न सोडवण्यासाठी दिशा तर नक्कीच मिळेल. धैर्य आणि संयम हे यशाचे खरे साथीदार आहेत. काळानुसार चेहरे बदलतात, पण जो परिस्थिती बदलतो तोच परिस्थितीबद्दल बोलत असतो. प्रत्येकाशी प्रेमाने वागलं पाहिजे. ते तुमच्याशी वाईट वागतात त्यांच्याशी प्रेमानंच वागलं पाहिजे. ते चांगले आहेत म्हणून नाही, तर तुम्ही चांगले आहेत म्हणून वागलं पाहिजे. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सगळेच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. चुकणं ही प्रकृती, मान्य करणं ही संस्कृती आणि सुधारणा करणं ही प्रगती आहे. भूक आहे तेवढे खाणे ही प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती आणि वेळप्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्यांची भूक भागवणे हीच आपली संस्कृती असते. आपले विचार सरळ असले ना, मग आयुष्यात येणारी वळण कितीही वाकडी असली तरी काही फरक पडत नाही. जीवनात त्यालाच महत्त्व द्या ज्यात तुमची किंमत कळते. कोणावाचून कोणाचे काहीच अडत नाही हे जरी खरे असले तर कोणी कधी उपयोगी पडेल हे सांगता देखील येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. दुसऱ्यांच्या चुका शोधून इतरांना सांगण्यापेक्षा आपण कसे चांगलो आहोत हे सांगितले तर प्रगती आपली निश्चितच आहे.
एका माणसाने एका दुकानातून शंभर रुपये चोरले. नंतर त्या माणसाने त्याच दुकानातून सत्तर रुपयाचं सामान विकत घेतलं. दुकानदाराने त्या माणसाला तीस रुपये परत दिले. सांगा, त्या दुकानदाराला कितीचं नुकसान झालं असेल? माऊली आपल्याला ह्याच्यातून हे सांगतात, चांगले संस्कार आणि चांगली वागणूक ही तुमची अशी कमाई आहे जी आयुष्यभर तुमच्या कामी येईल. जर तुमचा नशिबावर विश्वास असेल तर तुमच्या नशिबात जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळेल आणि जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला हवे ते मिळेल. संधी आणि सूर्योदय या दोघांमध्ये एकच समानता आहे, ती म्हणजे उशिरा जाग येणाऱ्यांच्या या दोन्हीही मिळत नाहीत. कोणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही काच समजत असाल ते हिरासुद्धा असू शकतो. सगळेच धडे शाळेच्या पुस्तकातून शिकायला हवेत असे काही नाही. काही धडे आयुष्य, नाती व समाज यांच्याकडून शिकायला मिळतात. तुमचे जीवन बदलण्यासाठी तुम्हाला फक्त एका व्यक्तीची गरज आहे आणि ती म्हणजे तुम्ही स्वतः. जीवन मिळणे ही नशिबाची गोष्ट आहे, कारण यश हे त्याच गोष्टीमुळे येते जे तुम्ही सतत करत असता. दिवसात तुम्हाला एकही समस्या आली नसेल तर तुम्ही चुकीच्या रस्त्यावरून जात आहात असे समजावे. नेहमी लक्षात ठेवा की एक टक्का नकारात्मक विचार तुमची नव्याण्णव टक्के सकारात्मक करण्याची ऊर्जा हे नष्ट हे नक्कीच करू शकते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली म्हणतात, माणसाने आपले कर्म चांगले ठेवावे, कोणी पाहत नाही असा अर्थ काढू नये. जेव्हा नियती त्याचा हिशोब करते तेव्हा तिथे कोणाचाही वशिला चालत नाही. पायदळी चुरलेले फुले चुरणाऱ्या पायऱ्यांना आपला सुवास अर्पण करतात. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, तीच आपल्या यशस्वी करत असते. यशाजवळ पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो. तर स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. माऊली म्हणतात, माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाहून मोठं दुखण्याचं कारण असतं. ज्या माणसाला सगळं कळतं पण तो काहीच बोलत नाही, अशा माणसाला समजणं खूप अवघड असतं. तुम्हाला पडण्याची भीती असेल तर तुम्ही कधीही स्वतःच्या पायावर उभे राहू शकणार नाही. ज्यांचे आदर्श स्वामी असतील आयुष्यात कधीच पराभूत ते तुम्हाला होऊ देणार नाहीत. यश म्हणजे अनेक लहान लहान प्रयत्नांनीच बेरीज व पुनरावृत्तीचेच असते. माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन मी नक्कीच सुखी करू शकते. सकारात्मक विचार करा आणि सकारात्मक गोष्टीच घडतील. खरं आणि खोटं यात केवळ चार बोटांचं अंतर आहे. आपण कानांनी ऐकतो ते खोटं आणि डोळ्यांनी पाहतो ते खरं. एकदा व्यक्ती धनवान असूनही त्याचं मन शांत नसेल तर त्याचे धन व्यर्थ आहे, कारण शांती सर्वात मोठे धन आहे. प्रत्येक क्षण हा काहीतरी शिकवणारा असतो, त्यामुळे आजच्या अडचणी उद्याच्या यशाच्या पाया रचतील याचा विश्वास तुम्ही नक्कीच ठेवा.
तुमचे दुःख स्वतःकडे ठेवा. भक्तांनो, लोक पाठ दाखवली की चेष्टा करतात. कोणताही स्वार्थ नसतो तेव्हाच माणूस शांतपणे इतरांच्या समस्या ऐकत असतो. माणूस किती आपला आहे आणि किती आतला आहे याचे उत्तर फक्त वेळेजवळ असते. कारण गरज संपली की विपरीत वागणे हीच जगाची रीत आहे. जेव्हा लोक तुमची कॉपी करायला लागतात तेव्हा समजून घ्या की तुम्ही आयुष्यात सक्सेस होत आहात. चुकीची माणसं ओळखा, भोळपणात राहू नका. दररोज स्वतःमध्ये छोट्या छोट्या सुधारणा करत गेलात तर मोठं यश आपल्याला लवकरच मिळत असतं. माऊली म्हणतात, प्रथम स्वतःची काळजी घ्या तरच दुसऱ्यासाठी काही करू शकाल. स्वतःची काळजी घेणं म्हणजेच स्वार्थ नव्हे. रिकाम्या भांड्याने तुम्ही कोणाचं पोट भरू शकत नाही. रस्त्यावर वेगाची मर्यादा असते, बँकेमध्ये पैशाची मर्यादा असते, परीक्षेत वेळेची मर्यादा असते, इमारत बांधताना उंचीची मर्यादा असते, परंतु चांगले विचार करायला कोणतीही मर्यादा नसते. म्हणून सकारात्मक विचारांची उंची वाढवा आणि निश्चितच ध्येय तुम्ही गाठा. संकटावर अशा पद्धतीने तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. तुम्ही कधी पडलात तर स्वतःच उठा, कारण लोक पडलेला पैसा उचलतात, माणसाला नाही. जेव्हा ईश्वराने मानवाची निर्मिती केली तेव्हा त्याने मानवाला तीन पाने दिली. पहिल्या पानावर जन्म लिहिला आणि तिसऱ्या पानावर मृत्यू लिहिला. जो दुसरे पान कोरे ठेवले ते मानवाच्या हातात आहेत. मानव जसा जगतो तसे ते पान भरत जाते. या दुसऱ्या पानालाच जीवन असे म्हणतात. जिथे आपल्या शब्दांना किंमत नसेल तिथे शांत राहणं आणि ज्यांच्या आपल्या उपस्थितीने त्रास होत असेल त्यांच्याकडे जाणे टाळणे याला सेल्फ रिस्पेक्ट असे म्हणत असतात. दुःखामध्ये सुद्धा हसत राहावं. वेळ तर सर्वांचीच येते, झालं तर आयुष्याचं सोनं व्हावं, राख तर सर्वांचीच होत असते. फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्याच्या सुगंधाचे होते. माणूस कितीही मोठा झाला तर कौतुक त्याच्या गुणांचे आणि विश्वासाचे होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जन्मभर टिकून राहत असतात. तुमची चूक नसतानाही जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर समजून घ्या की अन्याय करणाऱ्याचे चांगले दिवस काही वेळेपुरते मर्यादितच असतात. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून, हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो ना, लक्षात ठेवा, नियतीचा फेरा सगळीकडे फिरत असतो. पाप पुण्याचा हा हिशोब हा होतच असतो. आयुष्य वन वे सारखे आहे, मागे वळून. लक्षात असू द्या, समाजात विशिष्ट उंची गाठेपर्यंत जब्बर संघर्ष असतो, पण एकदा अपेक्षित उंचीवर पोहोचलात की आयुष्यातल्या अनेक समस्या ती उंचीच सोडवत असते. जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तुमचा नाही होणार. म्हणून तुम्ही लोकांचा विचार करत जाऊ नका. पैसा, सत्ता, प्रतिष्ठा यांपेक्षाही सर्वात मोठी ताकद आहे ती म्हणजे आपल्या मनाची शक्ती. मन थाऱ्यावर नसेल तर अन्य गोष्टीच कोणतीच काहीच कामाची नाही. आपल्या जीवनाचा ताबा आपल्या हातात असणे हीच सर्वात मोठी पॉवर आहे. माऊली म्हणतात, जगणं हे साधं असलं तरी चालेल, पण वागणं हे इतरांपेक्षा नेहमी वेगळंच असलं पाहिजे. स्वतःची बुद्धी वापरण्याचं आणि ठाम निर्णय घेण्याचं कौशल्य असतं तो कधीच दुसऱ्यांच्या हाताचं बाहुलं बनत नाही. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला सगळेच लोक चांगलंच बोलत असतात. लक्षात असू द्या, आयुष्य हे पायऱ्यांसारखे आहे. वरची पायरी चढण्यासाठी खालची पायरी सोडावीच लागत असते. स्वामी भक्तांनो, तडा गेलेली काच आणि तडा गेलेली नाती ह्यांची जोड होणे अवघड आणि झालीच तर तो मजबूत पानानं काचेच येईल ना नात्यात काचेवरचा ओरखडा आणि त्या नात्याखाली खोच कधीच भरू येऊ शकत नाही. म्हणून नाते काचेसारखी हवी. लक्षात असू द्या, जो दुसऱ्यांच्या आयुष्याचा खेळ करतो ना, एक दिवस त्या व्यक्तीच्या आयुष्याचा खेळ हा नक्कीच होत असतो. आपण व्यक्तीच्या निमित्त मात्र असतं. माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विषयशीलता असेल तर त्याची काही क्षण जरी सोबत मिळाली तरी ती हवीशीच वाटते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायला करायला मात्र विसरू नका. मोठं व्हायला ओळख नाही, माणसांचे मन जिंकावे लागतात. जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजेच माणुसकीच असते. वेळ मिळाला की वेळ देणारे खूप असतात, पण वेळ नसताना सुद्धा जे आपल्याला वेळ देतात तेच खरे आपले असतात. आज उद्या करता करता आयुष्य संपून जातं, मनासारखं जगायचं तेवढं मात्र राहूनच जात असतं. आयुष्यातील सुई बनून राहा, कॅची बनून राहू नका, कारण कॅची एकाचे दोन तुकडे करते, सुई मात्र दोन तुकड्यांनाही जोडत असते. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण त्या घरट्याने आपल्याला ऊब दिलेली ते घरटं कधीच विसरू नये. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला सांगतात, लक्षात असू द्या, स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतःच सोडवलं तर वेळेत सुटेल आणि योग्य उत्तरही आपल्या आपल्याला मिळतील. ओसाड माळरानावर जेव्हा गुलमोहर एकटाच फुलत बहरतो, त्याला बघून तेव्हाच कळतं की बहरण्याची परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असावी लागत असते. स्पष्ट बोलणारी व्यक्ती फटकळ नसते, फक्त त्या व्यक्तीला खरं बोलण्याची सवय नसते. लक्षात असू द्या, निंदा त्यांचीच विचारात घ्यावी जे कौतुक करताना हजारदा विचार करत नाहीत. माऊली म्हणतात, माणूस स्वतःच्या चुकांसाठी उत्तम वकील असतो आणि दुसऱ्यांच्या चुकांसाठी न्याया न्यायाधीश बनत असतो. आपुलकीचे चार शब्द मनापासून बोलता आहेत, आयुष्याच्या हितचिंतकांची कमतरता कधीच भासत नाही. चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहे, कारण त्यामुळे तर आपल्याला कळते योग्य काय आहे.
लक्षात असू द्या, स्वतःला मोठं व्हायचं असेल तर इतरांच्या मोठेपणाचा तुम्ही स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करत असतात, पण जे सगळ्यांचा विचार करून चालतात त्यांची प्रगती ही कायमच होत असते. गरजेचं नातं घड्याळाच्या. स्वामी सांगतात, जेव्हा सगळंच संपून गेले असं आपल्याला वाटतं तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. जीवनाचं सौंदर्य यात नाही की तुम्ही किती आनंदी आहात, सुंदर जीवन यातून कळतं की तुम्हाला भेटून किती लोक आनंदी आहेत. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सगळेच जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. लक्षात असू द्या, कधी कधी खूप काही बोलण्यापेक्षा गप्प राहिलेलं कधीही चांगलंच असतं. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि चुकल तेव्हा माफ करा. सुखासाठी कधी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. सुंदर धबधबा बनण्यासाठी पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागत असतं. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र निश्चितच नियंत्रित आपण करू शकतो. सुख व्यक्तीचा अहंकार आणि दुःख व्यक्तीचा धैर्य परीक्षा घेत असते. झेपणाऱ्या गोष्टी करत गेलं की त्याला पेलण्याची आणि तोलण्याची ताकद आपोआप निर्माण होत असते. संकटे आले तरी घाबरू नका, कारण सूर्यसुद्धा अंधारानंतरच उगवतो. फक्त संयम आणि प्रयत्न करत राहा. रडल्याने जुग दुःख जर टाळलं असतं तर या जगात कोणीच दुःखी नसतं. स्वामी भक्तांनो, कायदा पाळा गतीचा, काळ मागे लागला थांबला तो संपला, धावत्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे, ब्रह्मांड तुम्ही का पडे. जिथे आपल्या शब्दांना किंमत नसेल तिथे शांत राहणं आणि ज्यांना आपल्या उपस्थितीने त्रास होत असेल त्यांच्याकडे जाणे टाळणं यालाच सेल्फ रिस्पेक्ट असे म्हणत असतात. माऊली आपल्याला सांगतात, पाणी आयुष्यभर झाडाला मोठं करतं, म्हणूनच की काय पाणी लाकडाला बुडू देत नाही, अगदी आपल्या आईवडिलांप्रमाणे. धन दौलत तर जगात अनेक लोक सोडून जातात, परंतु जो नाव जोडून किंवा सोडून जाते तोच खरा धनवान असतो. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझं भूतकाळ पण पाणी आणि माझं भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे, एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. कितीही सुगंध देणारी अगरबत्ती असो, ती संपल्यावर शेवटी निव्वळ राखच उरलेली असते. त्या राखेला पुन्हा कधीही सुगंध येत नाही. त्याचप्रमाणे मानव शरीरात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत मस्त जगा, कारण जीवन खूप सुंदर आहे, त्याला अधिक तुम्ही सुंदर बनवा. कमाईचा अर्थ केवळ धन मोजणेच असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, संस्कार आणि वागणूक हे सुद्धा सगळे कमाईमध्येच मोडले जात असतात. फक्त लक्षात ठेवा, आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही याच्या यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात.
जीवन जगायला पैसा पैसा जोडावा लागतो, परंतु जीवन सुंदर करायला चार माणसे जोडावीच लागतात. जीवन नुसतेच जगून उपयोग नाही, तर ते सुंदर करणे गरजेचेच असते. आधार अशा लोकांचा करा जे तुमच्यासाठी त्यांच्या महत्त्वाच्या कामातून वेळ काढतात. जीवन हे अगदी चित्रासारखे आहे. मनासारखे रंग भरले की ते फुलासारखे खुलूनच दिसतात. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर चमकतो, शिंपल्यात पडला तर मोती होतो. थेंब तोच असतो, पण फरक असतो तो सोबतीचा असतो. स्वामी भक्तांनो, ठरवून केलेल्या गोष्टींपेक्षा आपोआप होणाऱ्या अनपेक्षित गोष्टी पण लाभदायकच असतात. माणसाचे यश हे कोणाच्या आधारावर नसते, तर ते चांगल्या विचारांवर असते. कारण आधार नेहमी सोबत नसतो, परंतु चांगले विचार नेहमी आपल्या सोबतच असतात. तपासून घ्या शब्दांना उच्चारण्याआधी, कारण कुठलाच खोडलबर जिभेवर चालत नाही. फक्त कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीविषयी चांगले किंवा वाईट मत बनण्यापेक्षा जर का आपण स्वतःच पाऊल चाल चालून समोरासमोर त्या व्यक्तीसोबत संवाद साधून मगच आपण खात्री केली पाहिजे. पाणी आयुष्यभर ज्यांना खरोखर साथ द्यायची असेल तो कधीही परिस्थितीचा विचार करत नाही. जेव्हा सगळंच संपून गेले असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. माऊली हे आपल्याला परत परत सांगतात. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भूक लागल्यावर आई आठवते आणि भीती वाटल्यावर बाप आठवीत असतो. आजचा विचार, चुकींचे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण ए लोकांना नेहमीच योग्य धडा शिकवला जात असतो. जिवंत असताना मिळालेला एक खांदा मेल्यावर मिळालेल्या चार खांद्यापेक्षा जास्त महत्त्वाचा असतो. कल्पनेच्या जगात जगणाऱ्या माणसाला जेव्हा सत्याचा जोराचा ठसका लागतो तेव्हाच माणूस वास्तवाच्या जगाला समजून घेत असतो. कष्टाचे चांदणे व्हावे, चंद्र यशाचा दिसावा, तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षण प्रगतीचा इंद्रधनुष्यच असावा. मी असं स्वामी स्वामी माऊलींकरते प्रार्थना करते. आत्मविश्वासाने केलेल्या कार्याला कोणत्याही संकटाची भीती नसते. खरे तर संकटे हे आपल्या आत्मविश्वासाची परीक्षा घ्यायला बनवलेले असतात. जो या परीक्षेत उत्तीर्ण होतो तोच आयुष्यात यशस्वी होतो. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की तुम्हाला दुसऱ्यांच्या चुका शोधायला वेळच मिळणार नाही. शक्ती आल्यावर प्रत्येक पाखराने आकाशात नक्कीच उडावे, परंतु ज्या घरट्याने आपल्याला ऊब दिली त्या घरट्याला कधीही विसरू नये. चेहरा कितीही सुंदर असेना, जर जीभ कडू असली तर लोक तोंड फिरवून घेतात. चांगुलपणा आणि प्रामाणिकपणा सगळीकडे शोधून बघा, जर तो तुमच्यात नाही तर मग ते कुठेही नाही. कोणी साथ नाही दिली म्हणून रडत बसायचे नसते, तर संकटाच्या छाताडावर पाय देऊन आपले अस्तित्व नव्याने आपण निर्माणच हे करायचेच असते. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.